नटसम्राट तुम्हाला आठवत असेलच. कुणी घर देतं का घर, एका तुफानाला कुणी घर देतं का घर, असं आर्तपणे म्हणणारा नटसम्राट कधीच विसरता येणार नाही. त्याच धर्तीवर कुणी अच्छे दिन देतं का कुणी अच्छे दिन हे विडंबन ऐकल्यावर तुमच्या गालावर सुद्धा हसू उमटल्याशिवाय राहणार नाही.
कुणी अच्छे दिन देते का रे अच्छे दिन? अरे कुणी अच्छे दिन देते का अच्छे दिन? एका तुफान आला, कुणी अच्छे दिन देते का रे अच्छे दिन? एक तुफान बुलेट ट्रेन मधून समृद्धीच्या महामार्गावरून, एक तुफान बुलेट ट्रेन मधून समृद्धीच्या महामार्गावरून पेट्रोल डिझेल भडकावून देशाला वाऱ्यावर फडकावून दुसऱ्यांच्याच देशात हिंडतय. एक तुफान समृद्धीच्या महामार्गावरून बुलेट ट्रेन मधून पेट्रोल डिझेल भडकावून देशाला वाऱ्यावर फडकावून दुसऱ्यांच्याच देशात हिंडतय. इकडं सगळं भकास आणि तिकडं जाऊन विकास धुंडतय. तुम्ही अच्छे दिन देते का रे अच्छे दिन? खरं सांगतो बाबांनो, एका तुफानाचे खिशातच राहिले राजीनामे.
वा वा वा
खरं सांगतो बाबांनो, एका तुफानाचे खिशातच राहिले राजीनामे, स्वबळाचं फिटलं धोतर. खिशातच राहिले राजीनामे, स्वबळाचं फिटलं धोतर. काडी मोड घेता आला नाही म्हणून पुन्हा लावून घेतला मोथर, पुन्हा लावून घेतला मोथर.
वा,
एक तुफान दुसऱ्या तुफानाला उडता उडता चावत आहे. एक तुफान दुसऱ्या तुफानाला उडता उडता चावत आहे. इंजिनालाच माहित नाही ते कोणत्या दिशेने धावत आहे, ते कोणत्या दिशेने धावत आहे.
क्या बात है,
एक तुफान भावाभावात भांडून, एक तुफान भावाभावात भांडून पुन्हा पंजात पंजे घालून हिंडते. एक तुफान भावाभावात भांडून पुन्हा पंजात पंजे घालून हिंडतय. राष्ट्रवादाची पेंडी सोडून पुन्हा काँग्रेस गवत धुंडतय. कुणी सच्चे दिन देते का रे सच्चे दिन? एका तुफानाला कुणी सच्चे दिन देते का रे? या लबाड तुफानांच्या माग आमचं उजाड तुफान आता खुरडत खुरडत उडत आहे. या लबाड तुफानांच्या माग आमचं उजाड तुफान आता खुरडत खुरडत उडत आहे. खरं सांगतो बाबांनो, तुफानाला तुफानच नडत आहे रे, तुफानाला तुफानच नडत आहे. तुफानाला काळा पैसा नको, आमच्या तुफानाला काळा पैसा नको, मन की बात नंतर घात नको, मन की बात नंतर घात नको. कुणी आरक्षण देते का आरक्षण? एका तुफानाला कुणी आरक्षण देते का रे आरक्षण? एक तुफान नोकरी वाचून, भाकरी वाचून, सरकारच्या माये वाचून, दादांच्या दये वाचून, जातीपातींच्या जंगला जंगलात हिंडतय, जिथून कुणीच खाली ओढणार नाही अशी दाखल्यावरची जागा धुंडतय. कुणी आरक्षण देते का रे आरक्षण?
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, वाह वाह, क्या बात है, वाह.
एका तुफानाला कुणी आरक्षण देते का आरक्षण? To be or not to be, that is the question. निवडून द्यावं की पाडावं हा एकच प्रश्न उरलाय.
शाबास, शाबास. वा
निवडून द्यावं की पाडावं हा एकच प्रश्न उरलाय. लोकशाहीच्या उकिरड्यावर खरकट्या आश्वासनांचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं की फेकून द्यावं या देहाचं ओळखपत्र या सत्तेच्या काळ्या शार डोहामध्ये, की फेकून द्यावं या देहाचं ओळखपत्र या सत्तेच्या काळ्या शार डोहामध्ये आणि करावा सर्वांचा शेवट एकाच प्रहाराने, इंजिन, पंजे, घड्याळ आणि धनुष्याचा. अच्छे दिनांच्या महासर्पाने सामान्यांच्या स्वप्नांना असा डंख मारावा, असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही.
वा
पण मग पण मग आकड्यांच्या आक्रोशाच्या आकड्यांच्या आक्रोशाचे अभद्र स्वप्न पडू लागले तर इथंच मेघ आहे, इथंच मेघ आहे. नव्या मठांच्या प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही अजून, नव्या मठांच्या प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही अजून, म्हणून आम्ही सहन करतो आतून बाहेरून बंदुकीच्या गोळ्यांचे साक्षात्कार. म्हणून आम्ही सहन करतो आतून बाहेरून बंदुकीच्या गोळ्यांचे साक्षात्कार, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणे विचारांवर होणारे सनातन बलात्कार. हे संसदग्रस्त शक्तींनो,
वा वा वा, क्या बात है.
हे संसदग्रस्त शक्तींनो, करा जिवंत या मुक्त अंगणात लुप्त झालेल्या शहीद प्याद्यांना. हे संसदग्रस्त शक्तींनो, करा जिवंत या मुक्त अंगणात लुप्त झालेल्या शहीद प्याद्यांना, करा सर्जिकल स्ट्राईक या रक्त मागणाऱ्या भक्तीचं.
वा
वा, काय बलिदान आहेत बरं का सिद्धार्था. हे मूळ बुलंद मृत्यू मूळ निवासी लोकांचे, आपण केवळ नंतर आलेले लोक बरं का,
वा वा
आपण केवळ नंतर आलेले लोक बरं का. शंभू, दाभोळकर, गौरी, पानसरे, कलबुर्गी एकापेक्षा एक भयानक. मेलेल्या विचारांच्या मुर्द्यांमधून लाल रक्त बाजूला करणारी अघोरी जमाती मेली, मेली पण नामशेष नाही झाली. बाप रे बाप सिद्धार्था, बघ ना आपले दोन तोंडांचे निळे साप. बाप रे बाप सिद्धार्था, बघ ना आपले दोन तोंडांचे निळे साप. एका तोंडाने बोललेले दुसऱ्या तोंडाला आठवत नाही आणि आठवले तरी आयत्या बिळातून उठवत नाही.
वा.
एका तोंडाने बोललेले दुसऱ्या तोंडाला आठवत नाही आणि आठवले तरी आयत्या बिळातून उठवत नाही. रक्ताची नीळ करून आम्ही उघडून दिली यांना सूर्याची कवाडे. रक्ताची नीळ करून आम्ही उघडून दिली यांना सूर्याची कवाडे. बाबा तुझ्या लेकरांनी बघ ना तुझे किती पाडले आखाडे, तुझे किती पाडले आखाडे. तुमच्या विचारांची भाकर केली, काळजात सजवली, आभाळा एवढी मोठी केली. आता आमचं काय रे, आता आमचं काय रे? आमच्या विचारांच्या भाकरीला भिडेंचा आंबा डागाळू पाहतोय.
वा.
आमच्या विचारांच्या भाकरीला धनेंचा आंबा डागाळू पाहतोय. ज्ञानबा तुकोबापेक्षा मनुला मोठा करून दाखवतोय. हे गणराज्या, तू इतका कसा कठोर झालास रे? हे गणराज्या, तू इतका कसा कठोर झालास रे? सत्य लिहिण्याचा हक्क देणारा तू सत्य लिहिणाऱ्यांनाच नक्षल समजतोस. एका बाजूला सत्य लिहिण्याचा हक्क देणारा तू सत्य लिहिणाऱ्यांनाच नक्षल समजतोस आणि असत्याच्या अंगावर सत्तेची धूल पांघरतोस. पण मग हे देशाच्या हाडांचे सापळे घेऊन हे लोकराज्या, आम्ही बापडांनी कुणाच्या झेंड्यावर डोकं आदळायचं रे? कुणाच्या झेंड्यावर डोकं आदळायचं?
वा वा.
कुणाच्या झेंड्यावर?
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.